श्री स्वामी समर्थ. सर्व यूट्यूब फॅमिलींना कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. तर मी घेतलेली एक वाटी उडदाची डाळ आणि स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घेतलेली आहे. आणि त्या ज्या वाटीनं उडदाची डाळ घेतली आहे त्याच वाटीनं मी 2 वाट्या पाणी घालून शिट्ट्या घेणार आहे कुकरच्या. तर 3-4 शिट्ट्या मी घेणार आहे. 4 शिट्ट्या घेतलेली आहे. आता उघडून बघते डाळ शिजली का, तर हो, डाळ शिजलेली आहे. तर कुकर थंड होईपर्यंत मी एकीकडे मगा मुरकुल केलं होतं, त्याच परातीमध्ये मी 3 वाट्या तांदळाचं पीठ घेणार आहे. तर 3 वाट्या तांदळाच्या, 1 वाटी उडदाच्या डाळीला 3 वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्या तांदळाच्या पिठामध्ये काली कलोंजी म्हणजे जी काळे कांद्याची बी राहते ते काली कलोंजी म्हणतात त्याला, तर ते मी 1 चमचा घेतलेला आहे आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे. ते ओवा मी घासून हातावर घासून त्याच्यावर घालते. आणि 1 चमचा जिरे घेतलेला आहे, जिरेसुद्धा मी त्यात घासून घालणार आहे. आणि 2-3 चमचा तीळ घेतलेला आहे. तीळ घातल्यानं कॅल्शियमची कमी असलं तर तीळ खावावं. 1 चमचा रोज सकाळी 1 चमचा तीळ खाल्ल्यानं कॅल्शियमची कमी कमी होती. आणि चवीनुसार चटणी घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद घालून घेते आणि सगळं मिक्स करून घेते. पिठाला सगळ्या पीठ मिक्स व्हायला पाहिजे असं सगळं मिक्स करून घेणार आहे. मग त्याच्यानंतरनं मी कुकर थंड झालेला आहे, त्याला घोटून घेते. घोटून घेतल्यानंतरनं चांगलं मऊसूद असं शिजली गेलेली आहे डाळ आणि त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एक ग्राइंडरनं चांगलं फिरून घेणार आहे. असं स्मूथ बेटर तयार व्हायला पाहिजे मिश्रण, असं तुपासारखं ते लोणीसारखं दिसतोय की नाही, किती छान. तर हा मिश्रण म्हणजे जो वाटून घेतलेला आहे आपण उडदाच्या डाळीचं, तो मिश्रण तांदळाच्या पिठामध्ये घालून मिक्स करून त्याला चांगलं मळून घेणार आहे. आणि त्याला पाण्याचा वापर करायचा नाही. जर शक्यतो कम पडलं तरच 1 2 3 चमचा किंवा एक आपल्याला लागेल तसं आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेऊ शकतो. ज्यादा करून पाण्याची गरज भासणार नाही, तरीसुद्धा मी सांगते की 1 2 3 चमचा लागेलच. तर मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे तेल. मग चकली केलं होतं त्याच कढईमध्ये मी हे मुरकुल करून घेणार आहे. मुरुकुलू म्हणतात हैदराबादमध्ये, खूप छान होतात, तुम्ही करून बघा पहा. तर मी ह्याच्यामध्ये 1-2 चमचा तेल घातलेलं आहे. मला थोडंसं पीठ घट्ट वाटू लागलं होतं म्हणून मी 1-2च चमचा असं मी पाणी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर आता त्याच्यामध्येच मी पीठ एकदम सॉफ्ट असं जास्त पातळ बी नाही आणि जास्त घट बी नाही, असं मध्यममध्ये पीठ मळून घेते. आणि बघू शकता 5 मिनटं ह्याला झाकून ठेवते. पीठ मळून झालेलं आहे, 5 मिनटं त्याला झाकून साईडला काढून ठेवते. आणि तोपर्यंत गॅस चालू केलेला आहे, तेल गरम होत आहे. तर पीठ 5 मिनटं झालेले आहेत आणि मी हे प्लेट घेतलेला आहे आणि दुसरा साचा घेतलेला आहे जो दाबून करायचा, त्याला आतनं थोडंसं तेल लावून घेते. आणि हा मिश्रण त्याच्या आणि 3 होलचाच प्लेट घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यानं मुरकुल खूप छान होतात. मुरुकलू म्हणतात, सॉरी मुरकुलू म्हणतात. तर तुम्ही करून पहा, खूप छान लागतं चवीला. उडदाच्या डाळीच्या मिश्रणामध्ये तयार केलेले मुरकुलू. तर आपण मुरकुल बोलू शकतो या मोठ्या जाडीचे सेव बोलू शकतो. तर मी आता ह्याच्यामध्ये साच्यामध्ये घालून त्यांना असं शेवसारखं पाडून घेणार आहे, मुरुकलू करून घेणार आहे. तर मला एक कमेंट आली होती की पेपरवर, न्यूज पेपरवर घालायचं नाही, ठेवायचं नाही म्हणून, पण आता दुसरे पेपर नव्हते, मला माहीत नव्हतं. तर आता ह्यापुढे मी लक्ष ठेवेन. तर आता सध्याला तर मला माहीत नव्हतं, त्याकरता मी पेपरवरच घातलेली. आता मला माहीत झाले. तर ह्या पुढची रेसिपी जे काही मी करेन ते न्यूजपेपरवर न करता दुसऱ्या कॅरीबॅगच्या कवरवर करीन. आता सध्याला माफी असावी माझी. तर हे असं एक एक करून मी करून घेतलेला, एकसुद्धा तार तुटलेली नाही. खूप छान मुरकुलू होतात, करून पहा. तर मी आता हे सगळं काही करून तळून घेते अशा प्रकारे. आणि जर तुम्हाला सप्पक करायचं असेल तर तुम्ही मिरची पावडर घालू नका. मिरची पावडर न घालता तुम्ही एखादी हिरवी मिरची घालू शकता. मला थोडं चटपटं पाहिजेल होतं म्हणून मी जरासं लाल तिखट घातलं होतं. तर तुम्ही बिना लाल तिखटाचं सुद्धा करू शकता, म्हणजे ते जरा पांढरे दिसतील एवढंच, बाकीचं काही नाही, पांढरे दिसणार. तर मी ह्याच्यामध्ये आता तळून घेतलेलं आहे, किती छान निघालेलं आहे, तारसुद्धा तुटलेली नाही आणि तेलातसुद्धा घातल्यावर सुद्धा विरघळलेली नाही, जशीच्या तशी आहे. खूप छान होतात, चवीलासुद्धा छान लागतात. बाहेर पाऊस असल्यावर खाण्याकरता मजा येते. आणि करून ठेवलं, कोणी अचानक पाहुणे वगैरे कोणी आलं तर हे आपण एक दोन सुद्धा प्लेटात घालून दिलो आणि चहा कपात चहा घालून दिला तर हा छान त्यांना बी चांगलं वाटतं खायला आणि चाय प्यायला, चहासोबत छान लागतोय. तर मी आता दुसरा पाया करून घेत आहे. तर ही रेसिपी तुम्हाला चकलीची रेसिपी कशी वाटली, चकली तुम्हाला कशी वाटली, छान वाटली असेल तर कमेंट जरूर करा आणि मुरकुलूची सुद्धा करा.
आता हे मी सर्व करून घेते आणि करता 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 तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा खूप छान होतात आणि जरासुद्धा त्रास होत नाही. तर आता माझा लास्ट पाया झालेला आहे, 1 2 3 राहिलेत, तेवढं करून घेते. माझी रेसिपी, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटू लागले, चांगले वाटत असेल तर जरूर शेअर करा. आणि हे माझे तयार आहेत मुरुकलू. तर नवीन रेसिपीसोबत.